माजी सरपंच कैलासराव शितोळे अंबिकानगर यांच्याकडून झालेल्या कुस्तीला 200 रुपयांनी, शेवटच्या कुस्तीला 1001 रुपयाचे इनाम. आता दोन पंच आहेत.
शिवराज, शिवराज, शिवराज.
बाकीच्या ज्युनियर पंचांना विनंती आहे की आपण जरा साईडला आलं तर बरं होईल, कारण आपण नियोजन करता आणि अतिशय उत्तम नियोजन केलं, त्यामुळे तुमचं मनापासून कौतुक.
थांबा एक मिनिट शिवराज, एक एक मिनिट. मागं सारखं सगळे गर्दी कमी करा. सगळ्यांना बघू द्या, कुस्ती बघायला आलेले आहेत शेवटची. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
राजकुमार यांच्या शेवटच्या कुस्तीवर 1000 रुपये, मोरया कृषी भंडार यांच्या वतीने 1000 रुपये.
तात्या, एक मिनिट. बोला बजरंग बली की. आवाज पाहिजे आवाज. जो जो आवाज येणार नाही तो पुढल्या वर्षी बुक्का होणार बरं का. बोला बजरंग बली की. छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. भारत माता की जय. श्रीराम. नागेश्वर महाराज की. कुस्ती चालू झाली नंबर 1 ची. 1,51,000 रुपये इनामाची कुस्ती लागलेली आहे. सोनू कुमार उंचीला कमी असलेला पैलवान आणि हो धोबी लावतोय. बच गया शिवराज राक्षे होता म्हणून वाचला बरं का, दुसरं कामच नव्हतं कोणाचं. डबलचा ट्रिपल महाराष्ट्र केसरी होणार का याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेला. तुम्ही आशीर्वाद द्या शिवराजला, पुणे जिल्ह्याला ट्रिपल महाराष्ट्र केसरीची गदा मिळून देणार हो.
बघा, शिवराज राक्षेने कुस्ती मारली.